हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. तर आजचा व्हिडिओ ना गौरी विसर्जनाचा आहे. व्हिडिओ थोडा लेट येतोय मला माहीत आहे, पण माझी तब्येत ठीक नव्हती त्याच्यामुळं मग हा व्हिडिओ जरा लेट झालेला आहे. तर असो, आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पण जे कोणी नवीन असतील ना तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉन असते ती सुद्धा प्रेस करा, म्हणजे ऑल ऑप्शनवरती क्लिक करा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील. तर चला, इकडे ना गौरी विसर्जन करते मी. आता ते कसं करणार काय करणार सगळं मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता ज्या गौरींना ओठ्या वगैरे आल्या होत्या ना तर ते मी काढून घेते, नारळ पिशवीमध्ये ठेवले आणि सगळे तांदूळ एका भांड्यामध्ये ओतून घेतलेत. पीससुद्धा मी एका साईडला केले. आता हे सगळं करायच्या अगोदर ना गणपतीची मी आरती वगैरे करून घेतली, गौराईंची वगैरे, आणि नंतर गौराईंना ना दहीभाताचा नैवेद्य दाखवला. तर ज्या दिवशी गौराया जातात ना तर त्यांना दहीभाताचा नैवेद्य दाखवला जातो. आता नैवेद्य वगैरे दाखवून झालं ना मग जसं मी आता ओठ्या वगैरे सगळ्या ते काढून घेतल्या आणि आता ना एका ताटामध्ये ना मी कुरमुरे घेतलेले आहेत, म्हणजेच मेवा, चुरमुरे, तुम्ही जे काय म्हणत असाल ते, तर ते ताटामध्ये घेतले. आणि गौरीचे जे मुकुट आहेत ना तर ते काढून घेतले मी. एक एक मुकुट असा काढून घ्यायचा आणि त्या कुरमुऱ्यांमध्ये ठेवायचा. आणि जे गौरीला आपण दागिने घालतो तर ते सुद्धा काढून घ्यायचे आणि एक त्यातला दागिना गौरीला घालायचा, बाकी समोर ठेवले ना तरी चालतात. तर अशाच प्रकारे मी दोन्हीसुद्धा गौराईंचे जे मुखवटे आहेत आणि दागिने आहेत ते सगळं मी ताटामध्ये काढून घेतलं. तर ताटात मी तुम्हाला सांगितलंच की कुरमुरे ठेवलेत. आता इथं थोडी जागा केली कारण गौरींच्या ज्या ओट्या आहेत ना तर त्या ठेवायच्या आहेत. आता या ओट्या मी ना ज्या दिवशी गौऱ्या आल्या ना, म्हणजे गौरी आवाहन होतं ना, तर त्या दिवशी मी भरलेल्या होत्या ह्या ओट्या गौरायांच्या. तर त्याच ओट्या पुढे ठेवायच्या, जिची तिची ओटी आहे ना तिच्यासमोर ठेवायची आणि त्या ओट्यांवरती सुद्धा ना हळदी कुंकू वगैरे व्हायचं आणि गौराईंना सुद्धा हळदी कुंकू लावायचं. आता हळदी कुंकू वगैरे लावून झालं ना तर जरा आपल्या आजूबाजूच्या ना सुवासिनींना सुद्धा बोलवायचं. मग तिथं ना एक जरी आली ना तरीसुद्धा चालते. नंतर आता गौराईंना हळदी कुंकू लावून झालं तर दिव्याने ओवळायचं, तुपाच्या अगरबत्ती ओवळायची आणि ज्या महिला असतील त्यांना सांगायचं आणि त्यांना दहीभाताचा प्रसाद द्यायचा. पुन्हा एकदा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. संध्याकाळची वेळ एक वाजलेले आहेत 6:45. आता 10-15 मिनिटांनी मी देवाला बत्ती पण लावणार, पण देवाला बत्ती लावलेलीच आहे. तर सकाळी लावलेली होती ना तर ते अजून विझलेली नाही आहे, म्हणजे शांत नाही झालेली, चालूच आहे. तर भरपूर तेल आहे अजून त्यात बत्तीमध्ये. तर आता 6:45 झालेले आहेत, अजून 15 मिनटं आहेत. तर त्यानंतर जी आपली तिन्ही सांजेची जी पूजा असते संध्याकाळची, तर ती करणार. अजून तुपाचं वगैरे धूप अगरबत्ती हे सगळं लावायचं आहे. आता ते मी 7 वाजता करेन, अजून 15 मिनटं आहेत आणि दिवा पण चालूच आहे. तर आणि गणपतीचा दिवा तर कंटिन्यू चालू असतो 10 दिवस. तर मी प्रयत्न करत असते की शांत नाही झाला पाहिजे, मी त्याची काळजी घेत असते. तर प्रयत्न करत असते की तो राहील. आता 7 दिवस झाले आज बाप्पाला, पण तसं काही नाही झालं. पण मी आणि जरी स्वच्छ करायचा असेल ना तर दुसरा दिवा लावून ठेवायचा आणि मग हा दिवा मी स्वच्छ करत असते. तर असं करायचं केलं ना तरीसुद्धा चालतं. नवरात्रीमध्ये कसं आपण अखंड दिवा लावतो तर तसं काही नसतं, पण दिवा चालू राहिला पाहिजे. आणि अगरबत्ती वगैरे सुद्धा मी लावलेली आहे. आता देवघरात जेव्हा मी धूप वगैरे लावणार, अगरबत्ती लावणार, तर पुन्हा गणपतीची सुद्धा मी पूजा वगैरे करून घेणार संध्याकाळची. बाहेरचा तुम्हाला ना बराचसाच आवाज येत असेल वा ठोकलेला वगैरे, तर आमच्या सोसायटीचा ना गणपती आज जाणार आहे, तर त्याच्यामुळं सगळी त्यांची तयारी वगैरे चालू आहे. तर तो तुम्हाला थोडाफार आवाज येत असेल. तर सांगायचं राहून गेलं की बोलण्याच्या ह्याच्यामध्ये ना मी विसरून जाते काय काय गोष्टी आणि मग प्रॉब्लेम होतो. <laughs> तर आज ना नेक्स्ट डे आहे, म्हणजे दुसरा दिवस आहे आज. तर आत्ता जे तुम्ही गौरी विसर्जनाचा व्हिडिओ बघितला ना तर तो कालचा होता. तो व्हिडिओ गौरी विसर्जनाचा कालचा होता आणि आज दुसरा दिवस आहे. तर मी काल ना गौरी विसर्जन केल्याच्या नंतर काही म्हणजे काही शूट केलं नाही आणि कारण ना मला थोडंसं थकल्यासारखं वाटत होतं, खूप कंटाळा पण आलेला, आळसल्यासारखं झालं होतं. खूप एवढ्या दिवसाची धावपळ चालू आहे सगळी, तर त्याच्यामुळे आणि मला काय करावं असं पण वाटत नव्हतं. तर मला काहीच करावं असं वाटत नव्हतं, म्हणून मी अजिबात शूट केलं नाही. विसर्जन गौरींचं केलं आणि मग तिथेच व्हिडिओ मी स्टॉप केला आणि आता मी व्हिडिओला चालू करते, ते पण दुसऱ्या दिवशीची संध्याकाळ झाले, 6:45 वाजलेत. बाहेरचा खूप जास्त आवाज येतोय आणि आता ना गाण्यांचा जर आवाज चालू झाला ना तर मला इथे स्टॉप करावं लागेल, कारण आता हा बारीक बारीक आवाज यायला लागला, एकदम जोरात जर आला तर बंद करावं लागणार मला, कारण काहीच ऐकू जाणार पण नाही. आणि गाणी म्हटलं ना की कॉपीराईट येतो, तुम्हाला तर माहीतच आहे. तर हां, मी सांगत होते की गौरी विसर्जनानंतर मी काल काही शूट केलं नाही, आज ब्लॉगला सुरुवात करते आहे. आणि आमच्याकडे विसर्जनाचं गौरींचं एवढं काही नसतं, जेवढं मी तुम्हाला दाखवलं ना बस तेवढंच असतं.
आता मी किचनमध्ये आले, स्वयंपाक करायचा होता. गणपती बाप्पाची आरतीसुद्धा करून घेतली, कारण जेव्हा मी बोलत होते ना तेव्हा खूप जास्त बाहेरचा आवाज यायला लागला आणि मी तिकडलं स्टॉप सगळं केलं आणि मग बाप्पांची आरती करून घेतली आणि आता किचनमध्ये आले. आणि गौराईंचं ना सांगायचं विसरलं की विसर्जन करताना काही ठिकाणी ना म्हणजे विसर्जन असतं त्या दिवशी ववसे घेतले जातात कोकणात, कोल्हापूर साईडला, पण आमच्याकडे ना दोरे घेतले जातात. पण दोरे घ्यायचं पण ना कोणाकोणाला धार्जिन असतं नसतं, तर आमच्याकडे ते दोरेसुद्धा घेतले जात नाहीत, त्याच्यामुळे मी ते दोरे नाही घेतले. तर असा प्रकार असतो, वेगवेगळ्या ठिकाणी दोरे किंवा ववसे घेतले जातात, तर आमच्याकडे ते काय नसतं. तर आता मी तुम्हाला ना छोलेची रेसिपी दाखवणार आहे. तर छोले ना रात्री भिजत घातलेले आणि शिजवताना मीठ, लवंग, मिरी आणि हिरवी वेलची घालून शिजवून घेतलेत, छान नरम शिजवले. आता मसाला करायचा आहे, त्याच्यासाठी मी इकडे मोठा एक कांदा कापून घेतला आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकला आहे. त्याच्यासोबतच मी लसूण पाकळ्या टाकलेल्या आहेत 5-6 आणि अर्धा इंच आलं टाकलं. आता याची ना सगळ्याची चांगली पेस्ट केली, एकदम फाईन पेस्ट नाही केली ना तरी चालेल. आता फोडणीमध्ये ना तेल गरम झाले की जिरं घालायचं, तमालपत्र घालायचं आणि जो मसाला वाटला आहे ना कांदा लसूण आणि आल्याचा तर तो घालायचा. आणि आता हे सगळं ना चांगलं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. कांदा जो आहे तो ब्राऊन कलरवरती भाजला गेला पाहिजे. आता एक मोठ्या साईडचा टोमॅटो आहे ना तर तो कट करून मिक्सरच्या भांड्यात घातला, त्याची आपल्याला टोमॅटो प्युरे करायची, तर फक्त बारीक करून घ्यायचं बस एवढंच. आता कांदा लसूण आणि अद्रक चांगलं भाजले आणि व्यवस्थित सॉफ्टसुद्धा झालेलं आहे आणि थोडा हलका कलरसुद्धा आला आहे. आता याच्यात ना मी तिखट टाकते, तर हा कांदा लसूण मसाला मी टाकला, आवडीनुसार तुम्हाला जो कोणता हवा असेल तुमच्याकडे तो टाका. आणि एक काश्मीरी लाल मिरची पावडर टाकली 1 चमचा, बस एवढंच टाकलं आणि चांगलं भाजून घ्यायचं. थोडंसं 2 मिनटं भाजलं की मग याच्यात टोमॅटो प्युरे घालायची आणि त्याच भांड्यात थोडं पाणी घालायचं, म्हणजे मसाला जो लागलेला असतो ना तर तोसुद्धा निघून जातो आणि पाणी ओतायचं. आता हे पाणी ओतल्याच्या नंतर चांगलं मिक्स करायचं आणि चांगलं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे. थोडंसं तेल सुटलं पाहिजे याला. तर आता चांगलं भाजून वगैरे घेतलं ना की मग आपल्याला पुढे ह्याची प्रोसेस करायची. तर आता याच्यामध्ये ना चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर छोले शिजवतानासुद्धा मीठ घातले, तर आपल्याला आता ग्रेव्हीचा अंदाज घ्यायचा आहे आणि त्याप्रमाणे आपल्याला मीठ घालायचं आहे, जास्तीचं मीठ घालायचं नाही. आता थोडंसं मीठ घातल्यानंतर मी इकडे 1 चमचाभर कसुरी मेथी घालते. तर मेथी जर असेल ना तर नक्की घाला, नसेल तर स्किप केली ना तरीसुद्धा चालेल. तर आता हा छोले मसाला आहे ना तो आपला झटकेपट बनतो आणि कमीत कमीत साहित्यात बनतो, जास्त काही सामान लागत नाही. तर आता कोथिंबीर मी घालून घेतली, तेलसुद्धा चांगलं सुटले, थोडंसं मिक्स करायचं अर्धा मिनिटभर आणि नंतर मग याच्यामध्ये आपल्याला घालायचे आहे छोले. तर छोले आहेत ना तर ते अर्धे मी ना मॅश करून घेतले आणि अर्धे तसेच ठेवले. असं केलं ना की काय होतं की जी ग्रेव्ही आहे ना तिला दाटसरपणासुद्धा येतो आणि त्या छोलेची एक टेस्ट येते आणि भाजी पण खूप सुंदर लागते मग.
आता मिक्स करून घेतल्यानंतर तुम्हाला जर पाणी घालायचं आहे तर थोडंसं पाणी घाला, तुम्हाला जितकं थिक ग्रेव्ही हवी आहे, पातळ पाहिजे त्याप्रमाणे, पण जास्तही पातळ करू नका, नाहीतर मग एवढी काही खास चव लागत नाही त्याची. थोडंसं पाणी घातलं आहे मी. आता गॅस फास्ट ठेवायचा थोडी उकळी येईपर्यंत, आणि उकळी आली की मग 10 मिनटं मंद आचेवरती आपल्याला हे छोले होऊन द्यायचे आहेत छान असे. तर छोले शिजवताना मी याच्यामध्ये दालचिनीसुद्धा घातलेली, तर तुम्ही जर तेव्हा नाही घालणार तर तुम्ही फोडणी देताना घाला. तर आता इकडे गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी मी ताट तयार केले. इथे आहेत छोले, एकदम मस्त टेस्टी झालेले, कमीत कमी साहित्य वापरून तुम्ही नक्की बनवा. आणि आम्रखंड आहे, साखर भात ठेवलेला आहे आणि नेहमीप्रमाणे चपाती आणि लिंबूची फोड ठेवली. तर असा आपला साधा सिंपल असा स्वयंपाक होता आजचा आणि साधे सिंपल असे छोले. तर नक्की करून बघा, नक्की ट्राय करा. आणि मी तुम्हाला ना कढईतलीसुद्धा जी छोल्यांची ग्रेव्ही आहे ना तीसुद्धा मी तुम्हाला दाखवते की किती मस्त झाले. आणि टेक्स्चर तुम्ही बघू शकता, जास्त पातळ नाही, जास्त घट्टसुद्धा नाही. तर याप्रमाणे आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे छोल्यांची. एवढी भारी होते आणि एवढी टेस्टी होते ना, नक्की तुम्ही याप्रमाणे ट्राय करा. खूप म्हणजे खूप छान होते. उगाचच हे ते साहित्य घालून आहे ना खूप त्याच्यामध्ये वेळ जातो, पण अशी साधी सिंपल जर छोल्यांची रेसिपी केली ना अप्रतिम होते. तर चला आता उद्या भेटेन, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.